पातळ असं झालेलं आहे हे बघू शकता आणि <laughs> खूप सुंदर आहे, एक दिवस करकरीत असा आवाज येतो आणि एकदम खूप साऱ्या असं पातळ असल्यामुळे ते दिसायला एवढं सुंदर झाले ना, हे बघू शकता. आहा, खायलाही मस्त सुंदर. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. तुम्ही नक्कीच बनवणार, असं काहीतरी वेगळं असेल तर मुलं पटकन संपवणार. आणि चिवडा वगैरे बनवू शकता तुम्ही याच्यामध्ये. मी एक वाटी साबुदाणा भिजत घातलेला आणि तो मस्त असा फुलून आलाय, भुल बघू शकता. साबुदाणा आपल्याला नेहमीच माहिती आहे कसा भिजवला जातो. आणि ते दोन बटाटे मी उकडलेले घेतलेले आहेत. तर आता सर्वप्रथम काय करायचं, आपल्याला बटाटा आहे तो आपल्याला स्मॅश करायचा आहे. तर मी तो साईडला घेते, हातानेही फोडून एकदम मस्त असा त्याला स्मॅश करून घ्यायचा आहे. आणि साबुदाणा आहे त्याला काय मी काय करणार आहे, मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये घालून बारीक बारीक करून घेणार आहे. तर मी ते काय करते, थोडा थोडा साबुदाणा घालते आणि काय करणार, मिक्सरमध्ये घालून बारीक फिरवून घेणार. अगदी रवाळसर राहिला तरी हरकत नाही, जेवढं होईल तेवढं बारीक करून घ्यायचा, पाणी घालायची गरज नाही आहे. विदाउट पाणी घालूता त्याला मस्त असा फिरवून घ्या. इथे आपण एक वाटी साबुदाणा घेतलाय, तर इथे मी मोठं पातेलं ठेवले, बघू शकता जाडबुडाचं आहे. त्याच वाटीच्या मापाने मी इथे काय करते, पाणी घेते. इथे बघू शकता एक वाटी घेतलेला आहे, ही दुसरी वाटी, दोन वाटी आणि ही तीन वाटी पाणी मी टोटल घातलेलं आहे. तर पाणी आपल्याला काय करायचं, मस्त असं उकळून घ्यायचं आहे. शकता मी साबुदाणा मस्त असा बारीक करून घेतलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. अशाच प्रकारे तो बारीक करून घ्यायचा, पाणी न घालता घेतल्यामुळे बघू शकता मस्त असा बारीक झाला आहे. आधी पातळ केलेला नाहीये मी हा. पाणी आपण गरम करायला ठेवलं आहे तर त्याच्यामध्येच मी हा घालून घेते, हा बघू शकता. आणि याला मस्त असं आता पाणी नॉर्मल आहे तरच मी याला काय करणार आहे, फोडून घेणार आहे. हात स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि पाणी गरम नाही आहे तर मी आता मी काय करते, याला मिक्स करते हाताने. तुम्ही याच्याने मिक्सरमध्येही पाणी थोडं थोडं घालून करू शकता, पाणी मापाने घेऊन किंवा असंही करू शकता. तर हे मी हातानेच फोडून घेते मस्त असं, का त्या गिटळ्या होऊ नये यासाठी. इथे पाहू शकता हे मस्त असं मी मिक्स करून घेतलंय, हे बघू शकता. तर आता काय करायचं आपल्याला, याच्यामध्ये मीठ घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालते मी ते. तर इथे बघू शकता दोन, एक आणि दोन, थोडंसं खारसर करते. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार मीठ घालू शकता आणि घातल्यानंतर टेस्टही करू शकता की कमी वाटलं तर एक्स्ट्रा घालू शकता. त्यासाठी अगोदर थोडं कमी घालून घ्यायचं. मग काय होतं की आपल्याला जेव्हा वाटलं की कमी आहे तर आपण ते घालू शकतो एक्स्ट्रा. मग अगोदर घातलं तर ते काढून घेऊ शकत नाही. हे आता हे आपलं मिक्स करून घेते. हे शिस्त आहे तोवर आपल्याला काय करायचं, बटाटा स्मॅश करून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने फोडूनही याला बारीक करून घेऊ शकता. मी काय करते, स्मॅशरच्या साहाय्याने याला काय करते, फोडून घेते, बघू शकता. त्यात गिटळी राहिली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची थोडीशी. आणि आपण जे सा हे ठेवलेलं आहे पीठ शिजायला ते गॅस कमी करून ठेवायचा. जर तुम्ही जर अगोदर तयारी करून घेतली तरी ठीक आहे, वेळ वाचावं म्हणून मी तुम्हाला सांगते. बटाटा नंतरही करून घालू शकतो आपण मागून यासाठी.
खाली लागू नये याची काळजी घ्यायची. आपलं जे मिश्रण आहे ते शाबूचं, यासाठी गॅस कमी ठेवायचा. हे बघू शकता मी आता इथे काय केलं, हे आहे ते पूर्ण असं बारीक करून घेतलं, म्हणजे यामध्ये गिटळी राहिली नाही पाहिजे बटाट्याची, एवढी काळजी घ्यायची. असं मस्त बारीक करून घ्यायचं. इथे बघू शकता हा बटाटा मी पूर्ण बारीक करून घेतला आहे. हातानेही असं थोडंसं स्मॅश करून घेतलं, म्हणजे कुठे राहिलं असलं तरी स्मॅशरमधून थोडंसं, तर तुम्ही मिक्सरलाही फिरवून घेऊ शकता, हरकत नाही. हा मी गोळा तयार करून घेतला बटाट्याचा. काय करायचं आपल्याला, जो बटाटा आपण बारीक करून घेतलाय तोही मी याच्यामध्ये घालून घेते. तर हे बघू शकता थोडासा फोडून घालते असं, आणि हाही आपल्याला मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित असं याच्यामध्ये, जेवढा होईल तेवढा मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित असा, आणि हलवत राहायचं हे असं मिश्रणमध्ये हा एकजीव झाला पाहिजे. तर त्यासाठी पळी घ्यायची अशी आणि पळीनं त्याला असं मिक्स करून घ्यायचा व्यवस्थित. हे बघू शकता अशा प्रकारे. ते पाहू शकता मिश्रण आपले मस्त असं मिक्स झालेलं आहे. बटाट्याचे थोडे थोडे असे दाणेदार कण राहिलेले आहेत तरीही हरकत नाही, आपल्याला साबुदाण्याचा चिवडाच बनवायचा आहे, त्यामुळे मस्त असा चिवडा बनला जातो. थोडे वेपर वेपर्स टाईप असा टेस्ट येतो त्याला साबुदाणा याच्यामुळे. तुम्ही नक्की बनवून पहा. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये जर तुम्ही उपवासाला जर दुसरं काही खात असाल, म्हणजे जिरा आहे, तुम्हाला तिखट हवं असेल, हिरवी मिरचीची पेस्ट करू शकता, जे जिरे घालू शकता, किंवा कोथिंबीर खात असेल तर कोथिंबीरही घालू शकता. म्हणजे तुम्ही जे जे खाऊ शकता ते याच्यामध्ये ॲड करू शकता. फक्त बारीक असं करून पावडर फॉर्ममध्ये करून घालायचा प्रयत्न करा. तर मी आम्ही फक्त मीठ आणि मिरची खातो, पण मिरची कसं नंतरही आपण ह्याच्यामध्ये बनवून करू खा घालू शकतो. तर मी यामुळे याच्यामध्ये फक्त मिठाचा वापर केला आहे, ज्या जेणेकरून काय होईल, छोटी मुलं असतात अगदी एक वर्षाच्या आतील मुलं, त्यांना तिखट नाही खाता आलं तर हे हे दिल्यानंतर फुललेले असे दाणेदार खायला खूप मस्त लागतं त्यांना. हे बघू शकता अशी हे तयार झालेलं आहे घट्ट. तर आता आपण काय करूया, हे घालायला घेऊन जाऊयात. तर आता आपल्याला त्याच्यासाठी ट्रिकही वापरायची आहे, काय करायचं आहे तर मी इथे काय करणार आहे तेही तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला तर व्हिडिओ आपण पूर्ण बघूया कसा बनला जातो तो. हा बघू शकता मस्तच कागद अंथरून घेतलेला आहे आणि त्याला तेल लावलेलं आहे. इथे मी मिठाची पिशवी वापरते आणि त्याला एका साईडला छोटासा होल करून घेतला. इथे बघू शकता उन्हामध्ये थोडं दिसत नाही, हे बघू शकता अशा प्रकारे मी होल करून घेतला आहे. सेम काय करायचं, छोटंसं खाली भांडं घ्यायचं असं आणि त्याच्यामध्ये ही पिशवी ठेवायची आणि त्याच्यामध्ये आपल्याला जे मिश्रण बनवलेलं आहे बटाटा आणि साबूचं, हे बघू शकता घट्टसर आता येते, पटपट करायचं आणि पिशवीमध्ये आपल्याला भरून घ्यायचे अशा प्रकारे. इथे मी आता हे सोडणार आहे, बघू शकता ते पिशवीला छोटा छोटा होल पडलाय. अशाच प्रकारे इथे बघू शकता हे पिशवीला दाबायची गरज पडत नाही, फटाफट फटाफट असे छोटे छोटे आपल्याला हे पाडून घ्यायचे आहेत साबुदाण्याचे. आपल्याला हे हे बघू, चिवड्यासाठी तयार करतो आपण. तर असे छोटे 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 असे सोडून घ्यायचे, पटपट पटपट हे सुटलं जातं आणि घट्टही येतं आणि उन्हामध्ये घातल्यामुळे लगेच सुकून येतात ते. हे बघू शकता अगदी पटपट पटपट छोटे छोटे थेंब सोडून द्यायचं, काही गरज नाही की तू गोलच आला पाहिजे त्रिकोणीच आला पाहिजे असं काही नाही. वाकडे तिकडे कशीही पडू द्या, काही फरक पडत नाही. अगदी न करणारे सुद्धा करतील. त्यामुळे सिंपल अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करून पहा. हे बघू शकता.
करू.
हां, इथे पाहू शकता मस्त असे आपले हे बनवून झालेत, किती सुंदर झाले बघू शकता मस्त. आणि बनव अगदी छोटी मुलंही बनवू शकतात, पिशवीत भरून द्या, पटापट तयार होतात. किती सुंदर आहे ना. पाहू शकता हे वाळवून अगदी सुकू दोन तीन दिवस मी चांगले उन्हामध्ये सुकवून घेते आणि मस्त असे तयार झाले चिवड्यासाठी. हे बघू शकता. तर आता आपण काय करूया, इथे मी तेल गरम करायला ठेवलं, मी तुम्हाला फ्राय करूनही दाखवते किती मस्त बनतात ते. मी ते थोडेसे घालते. हे बघू शकता मस्त असे एकदम, हे बघू शकता किती मस्त फुलले गेले. अगदी छोट्या मुलांना द्यायला अगदी सुंदर सुंदर असे दिसतात ना, किती मस्त झालेत ते. वा <laughs> असे एवढे मस्त बनतात ना. जास्त तेल तापले बघू शकता, लगेच मी काढून घेते, लालसर पडतंय आणि बघू शकता किती छान दिसतायत ते, अगदी क्रिस्पी कुरकुरीत होतात. हे काढून घेऊया. छोट्या मुलांना द्यायला असं काहीतरी वेगळं असेल ना तर त्या खातातही पटकन. अगदी मोठ्या मोठ्या देण्यापेक्षा भातवड्या सो शाबूच्या तुम्ही जर असं बनवून दिलं तर ते पटकन खाणार आणि सगळ्यांनाच आवडणार. काहीतरी वेगळं, आणि नेहमीच वर्षानुवर्ष आपण तेच तेच बनवत असतो भातवड्या कुरवड्या, तर त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं असेल तर त्यांना सगळ्यांनाच असं आवडणारं असतं. तर इथे बघू शकता तेल गरम झाल्यामुळे थोडंसं लालसर झाले, पण आता बघूया आपण दुसरे सोडून घेऊया. थोडं तेल जास्त गरम झालं, हे बघू शकता. मी गॅस कमी केलाय. हां हां, हे बघा काय मस्त फुलतायत ते. भातवड्या कुरवड्या नेहमीच सगळे खात असतात, पण भातवड्या कुरवड्याच्या पेक्षा शाबूचं असं काहीतरी वेगळं केलेलं मुलांना द्यायला किती छान आहे बघू शकता. त्यांना एवढं आवडेल ना, जबरदस्त एकदम क्रिस्पी आहे आणि एकदम पातळ असा लेअर झालेला आहे याचा. त्यामुळे मुलांना नक्कीच असं चिप्ससारखं किंवा आता रिंग्स येतात, किती काय काय वेगवेगळ्या प्रकारचे असे आयटम्स हे बनवतात रिंग्स आणि काही कुरकुऱ्यामध्ये वेगवेगळे प्रकार आहेत मुलांनासाठी दिलेले दिले बनवले जातात. तर तसेच हे वेगळं आहे असं आणि एवढं सुंदर लागतं ना हे खायला. तुम्ही नक्की ट्राय करून पहा. याच्यामध्ये थोडेसे मिरचीचे मिरची फ्राय करून घाला, शेंगदाणे फ्राय करून घाला, तर किती अजून किती छान टेस्ट येते. म्हणजे उपवास असेल तर त्या दिवशी तुम्ही असंच हे फ्राय करून घेतलं आणि त्याच्यामध्ये जसं चिप्स आपण फ्राय करतो तसं बनवून घेतलं. तुम्हाला इथे मी आता हे काढून दाखवलंय, बघू शकता किती पातळ असं झालेलं आहे हे बघू शकता. आणि असं <laughs> खूप सुंदर आहे एकदम करकरीत असा आवाज येतो आणि एकदम खूप साऱ्या असं पातळ असल्यामुळे ते दिसायला एवढं सुंदर झाले ना, हे बघू शकता. आहा, खायलाही मस्त सुंदर. कशी वाटली रेसिपी कमेंट्स करून सांगा. तुम्ही नक्कीच बनवणार, असं काहीतरी वेगळं असेल तर मुलं पटकन संपवणार. आणि चिवडा वगैरे बनवू शकता तुम्ही, याच्यामध्ये हिरवी मिरची शेंगदाणे फ्राय करून घालू शकता. आणि उपवासाला नक्की ट्राय करून पहा, रेसिपी नक्कीच आवडेल.